रसिक मित्र हो, नमस्कार. आता दिलीप कजगावकर यांची एक लघुकथा मी सादर करतोय. कथेचं शीर्षक आहे वृद्धाश्रम. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. वृद्धाश्रम. मागच्याच आठवड्यात आबासाहेब आणि आईच्या लग्नाचा एक्कावन्नावा वाढदिवस. हा वाढदिवस राज आणि नेहानं मोठ्या उत्साहात साजरा केला. दुसऱ्या दिवशी नेहा आणि तिची दोन्ही मुलं नेहाच्या माहेरी गेली. राजनं आईबाबांना मॉलमध्ये नेलं. त्यांच्यासाठी कपडे, बूट, चपला, चष्मा, एवढंच काय, अगदी टूथब्रश आणि कंगवेसुद्धा खरेदी केले. छानशा हॉटेलमध्ये जेवण, त्यानंतर मराठी सिनेमा, संध्याकाळी बागेतला फेरफटका, पाणीपुरी, भेळ, आईस्क्रीम आणि त्यानंतर ते घरी परतले. एकंदरीत दिवस खूपच छान गेला. राज, किती खर्च करतोस रे आमच्यावर? न राहून आई बाबा म्हणाले, दोन दिवस आपल्याला पाचगणी महाबळेश्वरला जायचं आहे आणि त्यानंतर साताऱ्याला. राजनं त्याचा प्लॅन आईबाबांना सांगितला. पुढचे दोन दिवस राज आणि आईबाबा पाचगणी महाबळेश्वरला मनसोक्त भटकले. रात्री न राहून आईनं विचारलं, राज, आता उद्या साताऱ्याला कशासाठी जायचं? आईच्या या प्रश्नाला उत्तर देणं राजनं शिताफीनं टाळलं. उद्या लवकर निघायचं आहे असं म्हणून राज त्याच्या रूममध्ये गेला. तितक्यात फोन वाजला. राज त्याचा फोन आईबाबांच्या रूममध्ये विसरला होता. फोन नेहाचा होता. फोन घेताना आईने चुकून फोन स्पीकर मोडमध्ये टाकला. राज फोनवर बोलत होता. अगं, ठरल्याप्रमाणे शॉपिंग झालं, पाचगणी महाबळेश्वर दर्शनही झालं. आता पुढचा प्लॅन म्हणजे आईबाबांना उद्या सकाळी साताऱ्याच्या वृद्धाश्रमात नेणं. सकाळी दहा वाजेपर्यंत पोहोचायचे. हो, पण त्यांना शेवटपर्यंत कसलीही कल्पना देऊ नकोस. Keep it totally secret, असं म्हणत नेहानं फोन ठेवला. नेहा जे बोलली ते खूपच धक्कादायक आणि अनपेक्षित होतं. अचानक असा निर्णय का? कशासाठी? आपलं काही चुकलं का? निर्णय पोटच्या गोळ्याचा का सुनेचा? असंख्य अनुत्तरित प्रश्न. आबासाहेब म्हणाले, साधारणतः एक महिन्यापूर्वी मी बाहेरून आलो त्यावेळी राज त्याच्या मित्राबरोबर गप्पा मारत होता. मी आल्याचं बघून दोघंही बाल्कनीत गेले आणि हळू आवाजात बोलायला लागले. वडिलांना वृद्धाश्रमात ठेवल्यामुळं घरातल्या कटकटी कमी झाल्या आणि शांतता निर्माण झाली असं राजचा मित्र त्याला सांगत होता.
मी पण ऐकलंय ते. अहो, पण राजच्या मित्राचे वडील जागेवरून उठूही शकत नव्हते आणि त्यांचं सगळंच आवरायला लागायचं. घरातल्या सगळ्यांना त्रास व्हायचा. आपलं तसं नाही ना हो. आपण आपलं सर्व काही करतो. शिवाय तुम्ही मुलांना शिकवता, त्यांना शाळेत पोचवता, शाळेतून घरी आणता. मी देखील नेहाला स्वयंपाकात आणि घरकामात शक्य तेवढी मदत करते. आपला कंटाळा त्यांना का आला असेल हो? मागच्या आठवड्यात कांदा कापताना माझं बोट कापलं, तेव्हा नेहानं पटकन ड्रेसिंग करून त्याच्यावर पट्टी बांधली आणि मला सांगितलं, आता तुम्ही आराम करा, अजिबात काम करू नका म्हणून. खूप प्रेमळ आहे हो नेहा. अगं राजसुद्धा खूप प्रेमळ आहे. मी भाजी आणायला त्याच्याबरोबर जातो ना, तेव्हा राज कधीही मला पिशव्या उचलू देत नाही. रस्ता ओलांडताना माझा हात धरतो तो. खूप काळजी घेतो माझी. मागच्या वर्षी मला थोडा ताप आला तर रात्रभर उशाशी बसून होता. आई म्हणाल्या, दोन तीन आठवड्यापूर्वी नेहाला तिच्या मैत्रिणीशी बोलताना मी ऐकलं, नेहाच्या बहिणीसाठी पुण्यातलं स्थळ बघायला सुरुवात करणार आहेत म्हणे. कदाचित आपल्यामुळं अडचण निर्माण होईल म्हणून आपली रवानगी वृद्धाश्रमात होत असेल. अगदी तसंच असेल तर काही दिवस आपण तुझ्या भावाकडं आणि काही दिवस माझ्या बहिणीकडं जाऊ. आई म्हणाली, वृद्धाश्रमात चांगली व्यवस्था नसते, अस्वच्छता असते आणि खूप हाल होतात असं मी ऐकलंय. उद्या सकाळी राजला विनवणी करून काही मार्ग निघतो का ते बघायचं का? नको नको नको, याचना करून काही प्राप्त करण्यापेक्षा ते न मिळालेलंच बरं. चला, उशीर होतोय, झोपूया. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपल्याला आपल्या अखेरच्या घरी जायचं आहे ना. अलिया भोगासी असावे सादर असं म्हणत आबा आणि आईने मनाशी गाठ बांधली की राज आणि नेहाचा प्लॅन अर्थात कट आपल्याला समजलाय हे अजिबात दाखवायचं नाही. जे होतंय त्यात समाधान मानायचं. प्रयत्न करूनही दोघांनाही झोप येत नव्हती. एक विचारू? विचार. वृद्धाश्रमात आपल्याला भेटायला राज कधी येईल का हो? निदान नातवांच्या वाढदिवसाला तरी आपल्याला त्यांच्या घरी जाता येईल का? राहायला नव्हे, फक्त त्यांचं कौतुक सोहळा पाहायला. आपण तिथं राहायचं नाही, मुक्काम करायचा नाही, अगदी जेवणही नाही करायचं, फक्त आशीर्वाद देऊन परतायचं. राज, नेहा आणि नातवांशिवाय राहण्याचा विचार नाही हो केला जात माझ्याकडून. अजून एक विचारू? तुझा एक कधीच संपत नाही. विचार विचार. निदान आपण गेल्यावर आपल्याला अग्नी द्यायला तरी राज येईल का हो? काय वाटेल ते बोलतेस. येईल, राज नक्की येईल. तो तितका कठोर नाही आहे ग. शेवटी पिढा कायमची गेली, सुटलो एकदाचा असं म्हणून तरी आनंद नाही येईल. मी सांगतो ते ऐक. जर मी आधी गेलो आणि राज आला नाही तर तू मला अग्नी दे, आणि तू आधी गेलीस आणि राज आला नाही तर मी तुला अग्नी देईन. आणि जर आपण दोघंही एकाच वेळी गेलो तर? आबासाहेबांकडून कोणतंही उत्तर आलं नाही. बहुधा त्यांचा डोळा लागला असावा. साताऱ्याला जाताना राज छान मूडमध्ये होता आणि बरंच काही बोलत होता. आईबाबा मात्र गप्प गप्पच. दुतर्फा दाट झाडी, वळणावळणाचा रस्ता, गार हवा, अगदी प्रसन्न वातावरण. कारमधला रेडिओ गदिमांनी रचलेलं बाबूजींच्या जादुई आवाजातलं गीत ऐकवत होता. दैवजात दुःखे भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. वृद्धाश्रमाच्या मॅनेजर साहेबांनी राज, आबासाहेब आणि आईचं गुलाबाचं फूल देऊन स्वागत केलं. संपूर्ण वृद्धाश्रमाला एक राऊंड मारून ते सगळे मॅनेजर साहेबांच्या केबिनमध्ये विसावले. हिरवीगार झाडी, भव्य पटांगण, सुसज्ज कॉन्फरन्स हॉल, मीटिंग रूम्स, प्रशस्त आणि हवेशीर राहायच्या रूम्स. वृद्धाश्रम खरोखरच सुंदर होता. वार्षिक फी एक लाख प्रत्येकी, समोरच्या बोर्डवर लिहिलं होतं. चहा पिता पिता मॅनेजर साहेब म्हणाले, सर्व तयारी झाली आहे, चला आपण जाऊया. आईबाबांनी मन घट्ट केलं. मीटिंग रूममध्ये पंचवीस तीस लोक जमले होते. राज पुढं झाला आणि म्हणाला, हा वृद्धाश्रम माझ्या आईबाबांना खूप आवडला. हो ना? राजनं आईबाबांकडे पाहिलं. त्यांनी यांत्रिकपणे मान डोलावली. डोळ्यातले अश्रू लपवले. राजनं दोघांना पुढं बोलावलं आणि त्यांच्या हातून मॅनेजर साहेबांना दोन लाख रुपयांचा चेक दिला. टाळ्यांच्या गजरात आईबाबांचा हुंदका कुणालाही ऐकू गेला नाही. मॅनेजर साहेब, निघतो मी, राज म्हणाला. राज बेटा, सावकाश जा, सांभाळून गाडी चालव आणि घरी पोचल्यावर फोन कर रे, आईबाबा म्हणाले. हे काय, मला एकट्यालाच पाठवता? राजने विचारलं. आम्हीही यायचं? खात्री करून घेण्यासाठी आईबाबांनी विचारलं. अर्थातच. आणि ते दोन लाख रुपये वृद्धाश्रमाच्या फीचे? छे छे, ते तर तुमच्या लग्नाच्या एक्कावन्नाव्या वाढदिवसानिमित्त तुमच्या हस्ते वृद्धाश्रमाला दिलेल्या देणगीचे आहेत. चला, आपल्याला परत पुण्याला जायचं आहे. आईबाबांसाठी हा सुखद धक्का होता.
परतीचा प्रवास सुरू झाला आणि तितक्यात नेहाचा फोन आला. राज, कसा झाला कार्यक्रम? लवकर परत या. मी आणि मुलं तुझी आणि आईबाबांची वाट पाहतो आहोत. आणि हो, येताना शिरवळला आईची आवडती भजी आणि बाबांचा आवडता बटाटेवडा खायला विसरू नका. नेहाचं फोनवरचं बोलणं ऐकल्यामुळं झालेला गोंधळ मिटला होता. परतीचा प्रवास खूपच सुखकर होता. नातवांपासून ताटातूट होणार नव्हती, घर सुटणार नव्हतं, सुनेचा आणि मुलाचा सहवास लाभणार होता. हरवेल असं वाटणारं सुख अबाधित होतं. कारमधला रेडिओ मस्त गाणं ऐकवत होता, या सुखांनो या. मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घरबसल्या मिळतं? वृद्धाश्रम ही लघुकथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखक दिलीप कजगावकर, पुणे. त्यांचा mobile number double seven seven zero zero two double five nine six. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six. रसिक हो, वृद्धाश्रम ही कथा आपल्याला आवडली असेल तर आपल्या मित्रांना, आप्तांना जरूर जरूर फॉरवर्ड करा. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण लेखक दिलीप कजगावकर यांना किंवा मला दत्ता सरदेशमुख यांना कळवू शकता.